कोपरगाव नगरपालिका निवडणुकीच्या रणांगणात राजकीय पक्षांनी कंबर कसली असून उमेदवारीवरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी महायुतीपासून वेगळे होत पराग सौंधान यांना नगराध्यक्षपदाचे उमेदवार घोषित केले. या घोषणेनंतर सर्वांचे लक्ष आमदार आशुतोष काळे यांच्याकडे लागले होते. आमदार काळे यांनी गुरुवारी ओमप्रकाश तथा काका कायटे यांना राष्ट्रवादीत प्रवेश देत त्यांना नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून जाहीर करत सर्वांनाच धक्का दिला. त्यामुळे कोपरगावच्या राजकारणात मोठा भूकंप झाल्याची चर्चा आहे. या निवडणुकीत माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने सपना भरत मोरे यांना उमेदवारी दिली आहे. मोरे यांना माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे यांनी पाठिंबा दिल्याने ही लढत अधिकच चुरशीची झाली आहे. काळे कोल्हे यांच्यातील पारंपरिक संघर्षासोबतच उबाठा सेना आणि वहाडणे यांच्या भूमिकेने आता ही निवडणूक चौरंगी होण्याची शक्यता आहे. आमदार आशुतोष काळे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले की राष्ट्रवादीकडून नगराध्यक्षपदासाठी अनेक इच्छुक उमेदवार होते, परंतु अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार मला देण्यात आला होता. कार्यकर्त्यांच्या संमतीने काका कायटे यांची उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. 9 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर होणाऱ्या या निवडणुकीत अनेकांना नगरसेवक किंवा नगराध्यक्ष होण्याची इच्छा आहे, याची मला जाणीव आहे. सध्या एकालाच संधी मिळत असली तरी भविष्यात सर्वांनाच संधी देण्याचा प्रयत्न केला जाईल, असे काळे यांनी स्पष्ट केले. तसेच कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचे नगरसेवक निवडून आणण्यासाठी मेहनत घ्यावी, असे आवाहनही त्यांनी केले. नव्याने राष्ट्रवादीत दाखल झालेले काका कायटे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की कर्मवीर शंकररावजी काळे यांच्यामुळे त्यांच्या पत्नीला नगराध्यक्षपदाची संधी मिळाली होती. 1975मध्ये राजकारणात प्रवेश करताना त्यांना 50 वर्षांनी राजयोग येईल असे सांगितले होते. तो योग आमदार आशुतोष काळे यांच्यामुळे येत आहे. काळे परिवाराला त्यांचे कार्यकर्ते मोठे झालेले पाहून आनंद होतो. आमदार काळे यांनी कोपरगाव शहरातील रस्त्यांवरील धूळ हटवण्याचे काम केले. ते पाहून मला भावले आणि म्हणूनच त्यांना साथ देण्याचा निश्चय मी केला आहे. येत्या काळात राष्ट्रवादीत आणखी इन्कमिंग होणार असून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार काळे यांच्या सहकार्याने कोपरगावचा विकास करण्याचा ध्यास असल्याचे कायटे यांनी सांगितले.